आता तीन दिवसात अनुभवत आहे. म्हणजे अभ्यास करताना नक्कीच हे म्हणजे वाटायचं की यातून जे यश मिळणार आहे ते प आपल्या परिवारासाठी, समाजासाठी आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी एक प्रेरणादायी असणार आहे. पण त्याचा जो अनुभव आहे आणि जे मी विचार केला होता त्यापेक्षा हे खूप खूप जास्त आहे, खूप पटीने जास्त आहे. अभ्यासाची सुरुवात म्हणजे मी आज इथेपर्यंत पोचली आहे याचे जे पाळेमुळे आहे ते कुठेतरी आपल्याला लहानपणीच आपल्या आईबाबाने दिलेले असते. म्हणजे परिस्थितीची जाणीव असणं खूप गरजेचं आहे. मी इथपर्यंत पोचली ते माझ्या आईबाबाच्या, मोठे बाबा मोठी आई आहे, बाकी माझं सगळं कुटुंब आहे, यांचा संघर्ष मी बघितला आहे. छो ग्रामीण भागातून बाबा आज इथपर्यंत पोचले. मोठे बाबा आजही कष्टातून आपलं घर सांभाळत आहे. तर हे म्हणजे स्पर्धा परीक्षा करताना एक मोटिवेशनची गोष्ट केली जाते की तुम्हाला कुठून तरी मोटिवेशन पाहिजे. तर मी इथे सांगेल, मोटिवेशन बाहेर कुठे नसते, ते आपल्या घरात, आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये असते. ते तिथून शोधलं पाहिजे. जेव्हा मायबाप संघर्ष करत असते आणि आपल्याला एका चार खोलीच्या भिंती भिंतीच्या आत एक पुस्तक घेऊन किंवा शाळा कॉलेजमध्ये एखादा ट्युशन क्लासेस म्हणजे लावून जर आपल्याला संधी मिळत असेल तर त्या संधीचं सोनं करणं हे आपलं कर्तव्य आहे. मी याला खूप मोठं यश तर मानणार नाही, कारण खरं यश म्हणजे या सर्व सत्कार मूर्तींचं आहे. मामा मामी तर मी बोलते सगळ्यांबद्दल, पण जेव्हा आपल्याला संधी भेटते त्या संधीचं सोनं करणं हे खरंच आपलं विद्यार्थ्यांचं किंवा मुलांचं काम असते. थोडक्यात एम पी एस सीचा प्रवास सांगते, म्हणजे याची प्रेरणा कुठून मिळाली. लहान असताना मी माझ्या मामीला बघितलं आहे ड्युटी करताना, त्या पोस्ट ऑफिसमध्ये नोकरीला आहे. ते नेहमी त्यांचा संघर्ष सांगायचा की कुठपासून कुठपर्यंत आज त्या पोचल्या आहे. म्हणजे दोन्ही मामांचं पण संघर्ष आहेच, पण एक मुलगी म्हणून आणि त्या काळात त्या पोस्ट ऑफिसमध्ये सिलेक्शन होणं आणि आज इथपर्यंत पोचणं हे खूप खूप म्हणजे माझ्यासाठी प्रेरणादायी आहे.
एम पी एस सीचा प्रवास मी दोन हजार एकोणवीसला सुरुवात केली. सुरुवात करताना म्हणजे जसं बारावीला आपण सगळेजण डिसिजन घेतो की आता कोणत्या फील्डला जायचं, काय करायचं. आपल्या घरातले म्हणजे आई बाबा किंवा बाकीची एवढी शैक्षणिक पार्श्वभूमी नव्हती की आपल्याला सांगेल की बाई तू डॉक्टर कर, इंजिनियर कर किंवा काय. बाबा एक शब्द म्हणायचे फक्त की आज माझ्याजवळ पैसा असता तर माझी पोरगी इंजिनियर झाली असती, माझी पोरगी मी डॉक्टर झाली असती, पण मी आज ते करू शकलो नाही. पण मी आज अभिमानाने सांगते की इंजिनियर डॉक्टरपेक्षा नक्कीच काहीतरी वेगळं केलेलं आहे. बारावीला असताना थोडंफार स्पर्धा परीक्षेचं माहिती होती, तेव्हा विचार केला, कारण माझा दहावीनंतर अकरावीला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये नंबर लागलेला होता. ते दोन वर्ष तर मी काढून घेतले असते गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिपवरती, परंतु इंजिनिअरिंगला समजा गव्हर्नमेंटमध्ये नंबर नाही लागला तर मग त्यापुढे काय, लोन काढूनच शिकावं लागणार आहे. आणि आपल्या घरची परिस्थिती आपल्याला माहिती आहे की लोन काढून कुठपर्यंत काढणार आणि कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आपला बाप लोन काढणार आहे, याची जाणीव आधीच होती. म्हणजे दहावीतच विचार केला होता की नाही, पैशाच्या भरोशावर शिकायचं नाही. मला मग भरपूर लोकांनी सजेशन केलं डी एड बी एड त्यानंतर मग करायचं, पण मी म्हटलं नाही, शिकायचं तर आपल्या याच्यानेच शिकायचं. मग बी एस सीला ॲडमिशन घेतली. बी एस सीमध्ये ठरलं होतं, पण तेवढा अभ्यास करता येत नाही जेव्हा आपण सेमिस्टर्स हे ते अभ्यासात असतो. दोन हजार एकोणीसला जून जुलैपासून फुल फ्लेज अभ्यास सुरुवात केली. समजत काहीच नव्हतं, पण मनात एकच माहीत होतं आपल्याला हेच करायचं आहे. आणि विश्वास एवढा प्रचंड होता की नाही, काही करू पण हेच करू. तर त्यानंतर तीन महिने वगैरे एका कोचिंग क्लासमध्ये गेली. तीन महिन्यात ते कोचिंग क्लास काहीच शिकवत नाही हे कळल्यानंतर स्किप केलं. मग कोरोनाच्या काळामध्ये घरीच ऑनलाईन अभ्यास पद्धती अवलंबली. ऑनलाईनच्या माध्यमातून पुण्याचे क्लासेस फ्री असायचे त्यावेळेस. म्हणजे अशी वेळ आली होती की त्याआधी पुण्यातले क्लासेस वगैरे काही कोणी सांगायचं नाही की तिकडे काय सुरू आहे, माहीतसुद्धा नसायचं म्हणजे नागपूरच्या लोकांना. तर तेव्हा ते क्लासेस ऑनलाईन भेटले, त्याचा खूप फायदा झाला. तेव्हा म्हणजे पीक पॉईंटवर मी अभ्यास केला असं म्हणता येईल. पहिली पूर्व पूर्व परीक्षा दिली, ती नाही निघाली, ते थोड्या मार्कांनी राहिली. पण एवढं होतं की त्यातल्या चुका समजल्या होत्या की आपल्या चुका काय होत आहे, त्यावर काम केलं. मग दोन हजार एकवीसची पूर्व परीक्षा निघाली, मेन्स दिली, पण मेन्सचं गायडन्स करायलाच कोणी नाही. आपल्याकडे गायडन्सचीच कमतरता खूप कमी आहे. आपल्याकडे जागरूकता नाही या क्षेत्राबद्दल. आपल्याकडे मोठं स्वप्न पाहण्याची हिंमत लोकांमध्ये नाही आहे.
पण मी म्हटलं नाही, कुठूनही काय करायची, मी कोणत्याही सरला फोन करणे, पुण्यातल्या कोणत्या सरांचा नंबर घेणे, एखाद्या क्लासेसला कॉन्टॅक्ट करणे, काय असते काय नाही विचारणे, वेगवेगळ्या पुस्तकं घेणे, त्यातून काहीतरी शिकाय म्हणजे शिकायचं, असं सगळं सुरू होतं. एकवीसची मेन्स नाही निघाली, परत बावीसला मेन्स दिली, प्री मेन्स दिली, बावीसला चार मार्कांनी मेन्स राहिली, इंटरव्ह्यूला नाही पोहोचू शकली मी त्यावेळेस. त्यावेळेस असं होतं की मी सेंटरवर गेल्यावर मला माहीत पडलं की हे हे पुस्तक वाचायचे असते. म्हणजे बघा, नागपूर आणि पुण्यामध्ये किती डिफरन्स आहे. आपल्याला सेंटरवर गेल्यावर माहीत पडते की आपल्याला हे पुस्तक वाचायचं आहे. तरी मी तिथे खचून गेली नाही, म्हटलं नाही आता माहीत झालं ना, आपण आता पुढे करू. दोन हजार तेवीसच्या मेन्सला सगळं व्यवस्थित ॲनालिसिस असेल किंवा जे स्पर्धा परीक्षेच्या आणि माझ्या ज्या एक्झामच्या अपेक्षा होत्या त्या त्याच्यावर मी काम केलं आणि दोन हजार तेवीसला इंटरव्ह्यूला गेली, परंतु काही पंधरा मार्कांनी माझी मागच्या वेळेस पोस्ट राहिली, म्हणजे शेवटची पोस्ट. मग आता यावेळेस म्हटलं नाही. आणि हा आमचं कसं एम पी एस सीमध्ये दोन पॅटर्न असतात, आता ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, नंतर आता डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. आणि माझ्यासाठी ते कठीण गेलं असतं की ऑब्जेक्टिव्हवरून डिस्क्रिप्टिव्हला शिफ्ट होणं. म्हणून म्हटलं हा दोन हजार चोवीसचा अटेम्प्ट आहे, हा शेवटला आहे. यासाठी मी पी एस आयचं पण सोडलेलं. लोकं मला असे म्हणायचे की तू जास्तच हे करते, तुझी तर एक पण पोस्ट नाही निघाली आहे, तुझ्याकडे क्लास थ्री नाही, क्लास टू नाही. कारण सगळं मित्रपरिवार बघितला तर कुठेतरी आधी सिलेक्टेड होते, कोणाला छोटी मोठी का असेना पण पोस्ट मिळाली होती, पण माझ्या बाबतीत तसंही नव्हतं. तरीही मी पी एस आय सोडलेला आहे, फूड सेफ्टी ऑफिसरचं सोडलेलं आहे. कारण काय तर या परीक्षेच्या अभ्यासामध्ये ते मला अडथळा वाटत होते, कारण यातून जे भेटणार होतं ते सॅटिस्फॅक्शन मला ते परीक्षा काढून नसतं भेटलं. मी पी एस आय क्वालिफाय झाली, प्री झाली, मेन्स झाली, ग्राउंडला सुद्धा गेली दोन हजार बावीसला. पण ग्राउंड करताना ज्या ज्या वेदना होत्या किंवा जे त्रास झाला होता त्यावेळेस मला, ते माझ्या आईने स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. ते मनात नव्हतं तर इथं कामात कसं येणार ना. मग दोन हजार तेवीसला परत पी एस आयचं आलं, पण म्हटलं नाही, इस बार करना है तो यहीच करेंगे. पी एस आय तर मी तर कधीही पास होऊन जाईल, पण मला घ्यायचं तर याच्यातूनच घ्यायचं असं ठरलं. आणि दोन हजार चोवीसच्या या मुख्य परीक्षेसाठी अभ्यास सुरुवात झाली. खूप काही वेगळं केलं असं म्हणता नाही येणार यावेळेस, पण परि अभ्यासाच्या पद्धती बदलल्या, चांगल्या लोकांसोबत डिस्कशन केलं. आता जे सर आले होते ऋषिकेश सर, त्यांच्यासोबत डिस्कशनची साथ मिळाली आणि भरपूर गोष्टी क्लिअर झाल्या. म्हणजे कसं असते, एम पी एस सीमध्ये मुलांचे जे मार्क्स असते ते मुलींपेक्षा जास्त कट ऑफ लागतो आणि मुली काय करतात मग तेवढे आपला जेवढा कट ऑफ लागतो तेवढंच आपलं ध्येय ठरते. पण जेव्हा आपण मुलाच्या बरोबरीनं किंवा वरच्या लेवलवर जाऊन विचार करतो तेव्हा आपले पण अभ्यास बदल, म्हणजे तेवढी अचिव्हमेंट असते आपली.
मग यावेळेस मेन्सचे जेव्हा मार्क्स चेक केले तेव्हाच कळलं होतं की आपण राज्यात पहिल्या दहामध्ये आहे. म्हण आज जी खुशी आहे त्यावेळेस त्या दिवशीसुद्धा झाली होती जेव्हा फर्स्ट आन्सर की चेक केली होती. खूप म्हणजे त्यावेळेस जे आताची सिच्युएशन आहे ती फक्त मी एकटी अनुभवत होती आणि घरी सांगायची, आईबाबा पण खुश होते की नाही यावेळेस होते आता. ते जे समाधान मी बघत होती ते खूप आता मी शब्दात पण काहीच व्यक्त नाही करू शकत आहे इथे. मेन्स झाली, मार्क्स चांगले आले, मुलाखतीचा अभ्यास, मॉक इंटरव्ह्यूसाठी पुण्याला गेली कारण नागपूरमध्ये जास्त मॉक इंटरव्ह्यू कुठे होत नाही. ते तीन तारखेला माझा इंटरव्ह्यू झाला या नोव्हेंबरमध्ये. तीन तारखेपासून ते आजपर्यंत आम्ही किती रात्र चांगल्याने झोपलो असेल ते आम्हालाच माहीत आहे. तर इथपर्यंत म्हणजे बाबाला रात्र रात्रभर झोप नाही लागत होती, म्हणजे काय होईल कसं होईल सगळं चालू असायचं डोक्यात. हे सर्व आहे. मी नक्कीच यापुढे माझं एम पी एस सीचं परत सांगेल मायन्यूटली. पण आता तुम्ही सगळेजण इथे आले त्यासाठी मी खूप खूप आभार मानते. आता मी माझ्या मामा मामींबद्दल सांगते. माझ्यासाठी सगळ्यात पहिला आदर्श म्हणजे माझी मामी. माझ्या मामीचे संघर्ष, त्यांचं त्यांची जडणघडण त्या जेव्हा सांगतात तेव्हा असं वाटतं की नाही, आपल्याला तर त्यांच्यापेक्षा भरपूर आहे. सध्या आपले आईबाबा सपोर्टमध्ये आहे, आपलं सगळं कुटुंब आपल्यासोबत आहे, मग आपण तर हे करायलाच पाहिजे. मामांनी रेल्वेची एक्झाम दिला, एक टप्पा असा आला की नाही आता नाही होणार, त्यांनी सोडून दिला. लहान मामांनी मोठ्या मामांना सांगितलं की आता ऑटो घ्यायचा आहे किंवा मी आता एखादं दुकान चालवेल, पण मोठ्या मामांनी तेव्हाच हिंमत दिली की नाही करायचं तर इथून. आणि नशीब म्हणते ना, जेव्हा एक पीक पॉईंट असतो तेव्हा त्यांनी एक्झाम दिली आणि तीच एक्झाम त्यांची निघाली आणि त्यांचं रेल्वेत सिलेक्शन झालं. तर हे म्हणजे मी बघितलेलं आहे स्पर्धा परीक्षेतले माझ्याकडे हे असे दोन उदाहरण आहे आणि माझा भाऊ पण आहे जो आता गेट थ्रू लागलेला आहे. दुसरं म्हणजे माझे मोठे बाबा आणि मोठी आई. कदाचित शिक्षण कमी असेल, बाकी गोष्टी काही असेल, पण मी माझ्या बाबतीत बघितलं आहे की नाही बाई तू शिक, आम्हाला तेवढं समजत नाही, आम्हाला नाही माहीत त्याच्यातलं काय आहे, पण तू करत आहे हेच आमच्यासाठी खूप आहे. कष्टातून ते आजपर्यंत इथपर्यंत आमचा परिवार, आपला परिवार इथपर्यंत आला आहे. मी माझे म्हणजे मला खूप असं वाटत नाही की मी खूप काय केलं, कारण हे गरजेचं होतं. जर मला सगळं संधी मिळत आहे तर मी त्याचं संधीचं सोनं केलं पाहिजे, कारण हे मला तेव्हाच माहीत होतं.
आज हळदीच्या आधी गुलाल लागणं हे काही सोपं नसतं एखाद्या मुलीसाठी आणि गुलाल जास्त शोभून दिसतो हे या तीन दिवसामध्ये खूप समजलं. आज जे आपण इथं बघतोय, एखादं जसं की लग्नघर सजलेलं आहे तसं सगळं माहोल आहे. सगळेजण घरात काम करताय, सगळे आपापले हे करत आहे, पण कशासाठी तर एक यशाचा सोहळा, सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. हे खरंच मनाने म्हणजे मला आत्ताही हे स्वप्नच वाटत आहे, कारण मी हे सगळं लायब्ररीत बसून कधीतरी विचार केला आहे, कधीतरी मनात यायचं असं असं होईल, आपल्यासोबत पण असं होईल, ते सगळं आता सत्यात उतरत आहे. मी एवढंच सांगेल, स्वप्न मी पाहिली पण मोठी पाहिली आणि त्याला मोठं पण करून दाखवलं. एक कविता सादर करते. स्वप्न तेच पूर्ण झालं. पहाटेच्या धुक्यात हरवलेलं स्वप्न आज उजेडात उभं आहे. अभिमानानं, थोडं नम्रपणे पण ठामपणे. हातात पुस्तक, मनात ध्यास. रात्र झोपली पण मी नाही झोपली, होती एक जिद्द खास. लोक म्हणाले अगं अवघड आहे हे, लोक म्हणाले अगं अवघड आहे हे, मी म्हणाले अवघडच नसेल तर काय अर्थ काय यशाचा रे. लोक म्हणाले अगं अवघड आहे हे, मी म्हणाले अवघडच नसेल तर अर्थ काय यशाचा रे. म्हणजे जे अवघड नाही आहे, आता हे अवघड परीक्षा समजली जाते, म्हणून तुम्ही सगळे आपण सगळे इथे जमलेलो आहे, म्हणून त्या यशाला आज मोल प्राप्त झालेला आहे. घामाचा सुगंध ओळखला, अश्रूंनी माती ओली केली, पण त्या मातीनं सोनं दिलं, यशाचं फूल उमलवलं. आज या मंचावर उभं राहून माझं नाव नाही, माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालं. गाव, शिक्षक, मित्र सगळ्यांचा हात आहे. गाव, शिक्षक, मित्र, परिवार, कुटुंब सगळ्यांचा हात आहे. माझ्या प्रवासात प्रत्येकाने दिवा लावलाय, माझ्या प्रवासात प्रत्येकाने दिवा लावलाय. हे यश शेवट नाही, हे यश शेवट नाही, ही सुरुवात आहे. पावसाने पण त्याची साथ दिलेली आहे. हे यश शेवट नाही, ही सुरुवात आहे. सेवेच्या नव्या अध्यायाची जबाबदारीची वाट आहे. लोकसेवा. स्वप्न आता पूर्ण झालं नाही, स्वप्न आता जगायचं आहे लोकांसाठी, महाराष्ट्रासाठी आणि लोकसेवेसाठी. म्हणूनच महाराष्ट्र लोकसेवा आयोगांतर्गत जे उद्देश आहे ते मी नक्कीच पूर्ण करेन आणि या प्रशासनात एक आपली वेगळी प्रतिमा उभं करण्याचा प्रयत्न करेन. ज्याप्रमाणे आपण ग्रामीण भागातून आलेलो आहे, आपली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. अशाच काही जे प्रेरणादायी लोक आहे, जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत, त्यांच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल की मी जिथपर्यंत पोहोचली यापेक्षाही पुढे मोठ्या पदापर्यंत मुलं पोहोचावे. ठीक आहे, तुमचे सर्वांचे मी आभार मानते आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आले. धन्यवाद.